मी Arahant Kiran Jadhav आज तुम्हाला एक बडबड गीत सादर करून दाखवणार आहे. त्याचे नाव आठवड्याचे वार सात असे आहे. आठवड्याचे वार सात, वार सात, आठवड्याचे वार सात, वार सात, प्रत्येकाची न्यारी बात, न्यारी बात, प्रत्येकाची न्यारी बात, न्यारी बात. पहिला वार रविवार, रविवार, शाळेला सुट्टी मज्जा फार, मज्जा फार, शाळेला सुट्टी मज्जा फार, मज्जा फार. दुसरा वार सोमवार, सोमवार, शंकराला घालू हार, घालू हार, शंकराला घालू हार, घालू हार. तिसरा वार मंगळवार, मंगळवार, गणपतीला आवडे मोदक फार, मोदक फार, गणपतीला आवडे मोदक फार, मोदक फार. चौथा वार बुधवार, बुधवार, विठुरायाला नमस्कार, नमस्कार, विठुरायाला नमस्कार, नमस्कार. पाचवा वार गुरुवार, गुरुवार, दत्त गुरूंची कृपा फार, कृपा फार, दत्त गुरूंची कृपा फार, कृपा फार. सहावा वार शुक्रवार, शुक्रवार, देवीची पूजा मी करणार, मी करणार, देवीची पूजा मी करणार, मी करणार. सातवा वार शनिवार, शनिवार, शनिदेवाचा महिमा फार, महिमा फार, शनिदेवाचा महिमा फार, महिमा फार. आठवड्याचे वार सात, वार सात, आठवड्याचे वार सात, वार सात, प्रत्येकाची न्यारी बात, न्यारी बात, प्रत्येकाची न्यारी बात, न्यारी बात. Thank you. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू.